काय ज्ञानोबारायांच्या भाषेचा गोडवा. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि म्हणून काल, आज आणि उद्या याचं तारतम्य लावत असताना कालच्या कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत त्या आम्ही आज स्वीकारायला नको. आज आमच्यामध्ये जे हिताचं नाही ते आम्ही त्यागायला नको. पुढे घेऊन जात असताना संस्कृती, संस्कृती म्हणजे नेमकं असतं तरी काय हो? संस्कृती म्हणजे पोथीपुराण नाही, संस्कृती म्हणजे फक्त रीतिरिवाज नाहीत. तुमची माझी चालण्या बोलण्याची वागण्याची रीत ही साधी परिभाषा आहे संस्कृतीची. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्या समोर ठेवला. वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती शिवाजी राजांनी चार यवनी पातशाहीला सुरुंग लावला. मगाशी जे मी शब्दप्रयोग केला, कित्येकांना स्वातंत्र्य आणि पारतंत्र्यच कळत नव्हतं, कित्येकांना जाणीवही नव्हती आपण पारतंत्र्यात आहोत. त्यावेळेस एका युवकाला जाणीव होते आपण पारतंत्र्यात आहोत आणि हे पारतंत्र्य आपण झुगारून दिलं पाहिजे. आणि हा सगळा संसार मी आनंदानं भरून टाकेल. काय कमालीचा आत्मविश्वास आहे ज्ञानोबारायांचा. मागच्या काळातील एक युवक म्हणून जर तुम्ही ज्ञानोबांकडे बघत असाल तर मला ज्ञानोबांच्या आत्मविश्वासाची कमाल वाटते. इथं कुणी असं शिक्षक आहे का की त्यांनी सांगावं की उद्यापासून तुमची मुलं आमच्याकडे आणून ठेवा आणि त्यांचं कल्याण झालं म्हणून समजा? ज्ञानोबांचा आत्मविश्वास तुम्ही बघा काय काय म्हणतात ज्ञानोबाराय, तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखाची पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का? ज्ञानोबाराय सांगतात, एकदा फक्त माझ्याकडे लक्ष देऊन बघा आणि मी प्रतिज्ञा घेऊन सांगतो, सगळी सुख तुमच्या दारात लोळून घेतील. काय आत्मविश्वास आहे ज्ञानोबारायांचा. आज आम्ही कम्युनिकेशन स्किल वगैरे गप्पा मारतो, मोठमोठे आम्ही वर्कशॉप घेतो, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, सॉट अनालिसिस वगैरे वगैरे गोंडस नावं आपण त्याला देऊन टाकली. पण ज्ञानोबारायांनी शेकडो वर्षांपूर्वी सांगितलं, बाबांनो नीट बोला. आज आम्ही सांगतो की कम्युनिकेशनचे हे एटिकेट्स आहेत, हे मॅनर्स आहेत. ज्ञानोबारायांनी सांगितलं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. उगाच वेडं वाकडं बोलू नका, नीट बोला, अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोला. काय ज्ञानोबारायांचं भाषा सौंदर्य आहे. ज्ञानोबारायांची भाषा आईची भाषा आहे. तुम्ही म्हणाल आईची आणि वडिलांची भाषा वेगळी असते का? हो, आईची आणि वडिलांची भाषा वेगळी असते. वडील गणेश म्हणतात, आई गणू म्हणते. वडील बाळासाहेब म्हणतात, आई बाळू म्हणते. आई उकार लावते साहेब. ज्ञानोबाराय सुद्धा उकाराची भाषा बोलले. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. काय ज्ञानोबारायांच्या भाषेचा गोडवा. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबाराय अवगुणू, अवगुण शब्दाला सुद्धा अवगुणू म्हणतात. याच्यापेक्षा काय गोडवा असतो? आपण साहेब गुणी माणसाला नीट बोलत नाही. ज्ञानोबाराय अवगुण शब्दाला अवगुणू म्हणतात.
आणि हे आज आम्ही शिकलं पाहिजे. आणि मला हे अमिताभ बच्चनकडे बघायला मिळतं. आज तुम्ही म्हणता ना कम्युनिकेशन स्किल वगैरे, बच्चन साहेब त्या कोण बनेगा करोडपतीमध्ये का आदबीनं बोलतो हा माणूस. साहेब, हे बच्चन कम्प्युटरला पण कम्प्युटर जी म्हणताय, आपण माणसाला जी म्हणू ना. काय अदब आहे, काय रिस्पेक्ट आहे. मला वाटतं हे शिकलं पाहिजे. अवगुण शब्दाला ज्ञानोबा अवगुण म्हणतात. ज्ञानोबारायांनी जे सांगितलं ना भाषेच्या संदर्भानं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृताचे कल्लोळ बाहेर पडावे तसं बोला. आम्ही कसं बोलतो? पेशंट चेक करायला डॉक्टर आलते, डॉक्टर पेशंटला सांगत होते चांगलं चुंगलं खात जा, खाण्यापिण्यावर 2 रुपये खर्च करा. बायको बाहेर पळत आली, म्हणली डॉक्टर तुम्हीच सांगा, हे खायला प्यायला पैसे खर्च करत नाही, मग म्हणे असं डॉक्टरच्या मढ्यावर पैसे घालावे लागते. काय भाषा, काय बोलणं, काय शिकतो आम्ही. आणि म्हणून काल आज आणि उद्या याचं तारतम्य लावत असताना कालच्या कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत ते आम्ही आज स्वीकारायला नको. आज आमच्यामध्ये जे हिताचं नाही ते आम्ही त्यागायला नको. पुढे घेऊन जात असताना संस्कृती, संस्कृती म्हणजे नेमकं असतं तरी काय हो? संस्कृती म्हणजे पोथीपुराण नाही, संस्कृती म्हणजे फक्त रीतिरिवाज नाहीत. तुमची माझी चालण्या बोलण्याची वागण्याची रीत ही साधी परिभाषा आहे संस्कृतीची. आणि म्हणून काल जे नको होतं ते त्यागलं. सती जाण्याची पद्धत होती, समाजाच्या काय कोणाच्याच हिताची नव्हती, त्याग केला. अनेक अशा रूढी परंपरा होत्या, नव्हत्या समाजाच्या हिताच्या, त्याच्या विरोधात लोकांनी बंड पुकारलं. अहो, सार्वजनिक पाणवठ्यावरती पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, महात्मा फुलेंनी दारं उघडली आणि स्वतःचा वाडा खुला करून दिला. मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता, त्या त्या समाज व्यवस्थेत जन्माला आलेल्या साधू संतांनी त्याच्या विरोधात आवाज उठवला. काय म्हणाले चोखोबा महाराज? चोखोबा महाराज म्हणतात, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू. काय काय भाषा आहे. आणि या चोखोबा महाराजांची पत्नी सोयरा म्हणते, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. साधू संतांना तुम्ही फक्त धार्मिक चौकटीत बांधून टाकू नका, त्या त्या समाजातल्या रूढी परंपरांच्या विरोधात आवाज उठवला साधू संतांनी. काय काय वय होतो, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्या समोर ठेवला. वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती शिवाजी राजांनी 4 यवनी पातशाहीला सुरुंग लावला. मगाशी जे मी शब्दप्रयोग केला, कित्येकांना स्वातंत्र्य आणि पारतंत्र्यच कळत नव्हतं, कित्येकांना जाणीवही नव्हती आपण पारतंत्र्यात आहोत. त्यावेळेस एका युवकाला जाणीव होते आपण पारतंत्र्यात आहोत आणि हे पारतंत्र्य आपण झुगारून दिलं पाहिजे. आणि ही जाणीव कोण करून देते? त्यांची आई ही जाणीव करून देते. मगाशी बापूसाहेबांशी बोलताना त्यांनी त्यांच्या वडिलांच्या काही आठवणी सांगितल्या आणि ते सांगत होते की आमच्या वडिलांना अभिमान होता की छत्रपती शिवाजी महाराज इथले आहेत, आमच्या मराठवाड्यातले आहेत. खरं मला सांगा, काय परिस्थिती होती हो?
परिस्थिती अशी होती की तलवारी आमच्या, मनगटा आमची, ताकद आमची, आम्ही चालायच्या आमच्याच लोकांच्या विरोधात आणि तख्तावरती झेंडे फडकणार मात्र गनिमांचे. आणि अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ साहेबांना वाटलं, लखोजी जाधवांची कन्या, जिजाऊ साहेबांना वाटलं की राजे किती दिवस ही निशाणा अशी फडकत राहणार, उचला समशेर, करा बंड, हीच वेळ आहे सगळ्या शाह्यांना उलथून टाकायची. छत्रपती शिवाजी राजांनी मुठा वळल्या आणि पाहता पाहता स्वराज्य निर्माण झालं. काय दुःख, इथं अनेक महिला उपस्थित आहेत. लखोजी जाधव आणि त्यांची 3 मुलं सुलतानाला भेटायला म्हणून वर दरबारात गेले, मुजरे झडले, सुलतानानं मुजरा स्वीकारला नाही, दरबार सोडून आत निघून गेला. ठरल्याप्रमाणे लपलेले मारेकरी बाहेर आले, सपासप वार झाले आणि लखोजी जाधव आणि त्यांची 3 मुलं अशी रक्ताच्या थरड्यात कोसळली. ही बातमी जेव्हा जिजाऊंच्या कानावरती गेली असेल, एक स्त्री म्हणून जिजाऊंची अवस्था काय असेल? आपली आई आणि आपल्या 3 तरुण भावजाया एकाच दिवशी त्यांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. एखादी आई म्हटली असती, शोभा आता या लोकांच्या नादी लागू नका, यांच्याबरोबर जुळतं मिळतं करून घ्या, सुपा परगाना अजून थोडीशी जहागिरी वाढवून घेऊ आणि शांततेत पुढचं आयुष्य जगू. खेळोजी राजांची पत्नी गनिमानं उचलून नेली. सरदारांच्या घरात जन्माला आलेल्या स्त्रियांची ही अवस्था जर असेल, सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींची, लेकीबाळींची काय अवस्था? आणि त्यावेळेस जिजामाता स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघतात, आपल्या लेकराला मोठं स्वप्न दाखवतात आणि सांगतात, राजे हीच वेळ आहे या सगळ्या शाह्यांना उलथून टाकायची. एक आई आपल्या मुलाला स्वप्न दाखवते, लिंबू टिंबू पोरं गोळा करतात, त्यांच्या हातात समशेरी देतात आणि पाहता पाहता स्वराज्य उभं राहतं. काय एक से बडकर एक तरुण जन्माला आले. कोंडाणा घ्यायला सांगितला, तानाजीला कळलं, तानाजी म्हटले लग्न बाजूला, राजा मी जातो लढायला. काय काय भावनेनं पेटून गेलेले युवक होते की राजा तुम्ही नाही जायचं, आम्ही असताना तुम्ही लढायला जाणार. पोराचं लग्न बाजूला ठेवलं आणि स्वतः तानाजी लढायला गेले. आज जर परिस्थिती असती तर सांगितलं असतं ते लढाई बिडाई आपलं रोजचंच आहे, ते सगळं बाजूला ठेवा, पोराचं लग्न आहे, एकतर मला 15 दिवस रजा पाहिजे, आणि नुसती रजा नाही राजे तुमचं नाव प्रेषक म्हणून टाकलंय, तुम्ही लग्नाला वेळेवर या. भारावून गेलेले युवक होते की ज्यांची प्रेरणा आज तुम्ही मी घ्यायला हवी खरं तर. काय बाजीप्रभूला माहित नव्हतं हजारोनं गनिम समोर उभा आहे आणि या घोडखिंडीमध्ये आपल्याला शेवटचा श्वास घ्यावाच लागणार आहे. पण नाही, आमच्यासारखे हजारो मेले तरी चालतील, पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा निघा तुम्ही, जोपर्यंत तुम्ही गडावर पोहोचत नाही तोपर्यंत गनिमाला इंचभर सुद्धा पुढे ढकलू देणार नाही. काय लढली हो ही माणसं. राजे गडावर पोहोचले, तोफांचा आवाज झाला आणि मग बाजीप्रभूंना प्राण ठेवले.
न्हावी समाजात जन्माला आलेला एक पोरगा शिवा काशीद, राजा तुम्ही निघा, मी दिसतो तुमच्यासारखा, मी जातो शिवाजी बनून. शिवाजी बनून गेला. माहित नव्हतं शिवा काशीदला की आपण ओळखले जाऊ, पकडले जाऊ. आणि पकडल्यावर काय? पकडल्यावर थेट मृत्यूच आहे. का शिवा काशीद म्हणतात राजांना, राजा ते पकडले गेल्यावर बघा चांगला वकील द्या, सुप्रीम कोर्टात जा, पण सोडवा, काही करा, मी चाललोय आता, माग घरच्यांचं बघा. काहीच नाही हो. पकडला गेला, सपासप वार झाले, रक्ताच्या थारव्यात कोसळला. आणि मरताना शिवा काशीद म्हटला, अरे जगताना शिवा नावी म्हणून जगलो, पण मरताना मात्र शिवाजी महाराज बनून मरतोय. काय डिवोशन आहे. रायगड बांधून पूर्ण झाला आणि हिरोजी इंदलकर गेले एक दगड घेऊन. राजा दगडावर नाव लिहिलंय, हा दगड शेवटच्या पायरीला लावायची परवानगी द्या. राजांनी विचारलं काय लिहिलंय? लिहिलं होतं, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. राजे म्हणतात, हिरोजी दुर्ग तुम्हीच बांधला, मग खालच्या पायरीला का? वर लावा की कमानीवर. वर कमानीवर नाही राजा, शेवटच्या पायरीला दगड लावायची परवानगी द्या, कारण ज्या ज्या वेळेस तुम्ही गडावर याल त्या त्या वेळेला तुमच्या पायाची धूळ फक्त आमच्या मस्तकाला लागली पाहिजे, दुसरं काही नको. काय डिवोशन आहे. स्वराज्य ही एक संस्था आहे आणि ही संस्था उभी राहावी याच्यासाठी काय डिवोशन काम करणारी माणसं होती. मला वाटतं आज देश म्हणून आम्ही आमच्या आता ढाल तलवारी घेऊन लढायचे दिवस नाहीयेत, आता सगळ्यांनी सीमेवर जाऊन लढायचे दिवस नाहीयेत. आता परिस्थिती बदलली आहे. या बदलत्या परिस्थितीनुसार आमचं ज्ञान समाजामध्ये आहे का? आमच्या ज्ञानाचा समाजाला थोडाफार तर उपयोग आहे का? या दृष्टीने आम्ही विचार करणार आहोत की नाही? आपल्याला डॉक्टर व्हायचं कळतंय हो, डॉक्टर झाल्यावर कन्नडमध्ये किती रुपयानं प्लॉट घ्यायचा, कसं हॉस्पिटल टाकायचं, कोणत्या बँकेचं कर्ज घ्यायचं, हे कळतंय की. पण याच्या पलीकडे जाऊन मी कधीतरी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देईल, कधीतरी तिथल्या डॉक्टरशी बोलेल. इंजिनियर झाल्यावर मला कळतंय किती FSI, किती TDR. पण कधीतरी ग्रामपंचायतच्या रस्त्याचं काम सुरू असताना मी रस्त्यावर थांबलं पाहिजे, तिथल्या ज्युनियर इंजिनियरला विचारलं पाहिजे, जरा एस्टिमेट बघू, मला पण थोडंफार कळतं. हे जे सामाजिक भान आहे, हे सामाजिक भान कधी आमच्यात येणार आहे? हे सामाजिक भान आमच्यामध्ये आलं पाहिजे. आणि हे सामाजिक भान येणाऱ्या पिढीमध्ये यावं यासाठी पालक म्हणून, शिक्षक म्हणून आपल्याला एकत्रित प्रयत्न करावे लागतील. आणि यात सगळ्यात महत्वाची जबाबदारी जर कुणाची असेल तर शिक्षण आणि कुटुंब या दोन व्यवस्थांची ही जबाबदारी फार मोठ्या प्रमाणावरती आहे. कुटुंब व्यवस्थेमध्ये आम्ही इतके कमालीचे बिझी आहोत की आम्हाला आमच्या मुलांना द्यायला वेळ नाही, मार्कांच्या पलीकडे जाऊन त्यांच्याशी बोलायला वेळ नाही. आणि एज्युकेशन सिस्टीम मध्ये आम्ही तर त्यांच्या मागे लागलोय, काही कर, ही एक्झाम क्रॅक करायची आहे, एवढी एवढी नोकरी लागली पाहिजे आणि तरच तुझं लग्न होते.
आणि मग शिक्षण हे माणसाच्या प्रगतीचं, त्याचं जगणं समृद्ध करणारं, त्याचं जगणं सुंदर करणारं एक साधन आहे. पण ते केवळ आम्ही नोकरीशी नेऊन जोडलं. आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये आम्ही फक्त प्रॉपर्टी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आमची प्रगती मोजायला लागलो. कुणी कुणाशी बोलायला तयार नाही, कुणी कुणाशी ऐकायला तयार नाही, एकमेकांमधला संवाद हरपत गेला. लोक कमालीची बिझी आहेत, इतके बिझी आहेत. परवा तर मला एक जण म्हटला, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला वेळ नाही. म्हणलं सोडून दे. हल्ली कुणी कुणाकडे जायला मोकळं नाही.